मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राणेनगर बोगद्याच्या रुंदीकरण कामाचं उद्घाटन माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी तसेच शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच माजी नगरसेवक अमोल जाधव, मामा ठाकरे, निलेश साळुंखे, भाजपचे नेते देवानंद बिरारी, भगवान दोंदे, विशाल सागळे तसेच साहेबराव आव्हाड, बालम शिरसाट, त्र्यंबक कोंबडे तसेच अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी नगरसेविका संगीताताई जाधव, पुष्पाताई आव्हाड, पूजा तेलंग, धामनेताई, पूजा महाजन आदी महिला सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद अत्तरदे, विष्णू उगले, रवींद्र आगळे, गोपीनाथ बच्चाव, आप्पा बाविस्कर तसेच रामलाल चौधरी, सुभाष पाटील, बाळासाहेब काळे यांची देखील कार्यक्रमाला उपस्थिती लाभली आहे. या रुंदीकरणामुळे राणेनगर बोगद्यावरील वाढती वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत होणार आहे. नागरिकांनी या कामाचे यावेळी स्वागत केलंय. त्याचबरोबर पर्यायी मार्ग म्हणून स्टेट बँकेजवळील चौपाटी आणि सुमन पेट्रोल पंप समोरील भुयारी मार्ग पादचाऱ्यांसाठी खुले करण्यात आले आहेत. त्यांची साफसफाई करून वापरासाठी सुसज्ज करण्यात येत आहे, असे अधिकाऱ्यांनी म्हटलंय.
एकदम बॉटलनेक त्या ठिकाणी होतं आणि मग अनेक गाड्या तिथं आजही वन वे करायची वेळ आली. या ठिकाणी देखील अनेकदा म्हणजे आपण जसं एखादा रेल्वे गेट एखाद्याला विचारलं कुठं थांबलोय तर ते सांगतात नाही राणेनगर बोगद्याजवळ थांबलो. म्हणजे इथं दोन पाच मिनिटं वाहतुकीच्या अडथळ्याच्या निमित्तानं आपण इथं अनेकांना या ठिकाणी त्रास व्हायचा. आणि म्हणून ज्यावेळेस या परिसरातील सर्वच मी ज्यांचे ज्यांचे व्यासपीठावर नावं घेतले अशा सर्वांनीच उठाव केला, आंदोलनं केली, अनेकदा आपल्याला देखील त्या विषयासंदर्भामध्ये जाणीव करून दिली आणि आपण देखील त्याच्यामध्ये दखल घेऊन त्याची मागच्या एक वर्षापूर्वीच खरं तर या दोन्ही कामांची मंजुरी आणि वर्क ऑर्डर देखील झालेल्या होत्या, परंतु काही कॉन्ट्रॅक्टच्या कारणामुळं दिरंगाई या कामाला झाली. मी आपल्या सर्वांना ज्या आपल्या व्यासपीठावरील सर्व आमचे लोकप्रतिनिधी आहेत यांनी जी काही परिश्रम याच्यासाठी घेतले, आपण सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी करावं. निश्चित आपल्या सर्वच
याचं विस्तारीकरण होणं आवश्यक आहे, कारण इथे आपण रोज बघू की एक एक दीड दीड तास ट्रॅफिक जाम असायची व इथल्या नगरसेवकांनी आपण गेल्या कित्येक दिवसापासून ही मागणी केली होती व ती मागणी आज पूर्ण झाली आहे. त्यामुळे येथील जी काही ट्रॅफिक जाम होत होती निश्चित एकदा हा दोन्ही बाजूला जो काही ओव्हरब्रिज आपण करतात त्याच्यामुळे तो मार्ग म्हणजे जी काही ट्रॅफिक जाम होत होती निश्चित त्यातून मार्ग निघणार आहे. त्याबद्दल सुद्धा मी हेमंत आप्पांचे आभार मानतो व आपण विनंती करतो की यानंतर लवकरच इंदिरानगर बोगद्याचे उद्घाटन करून त्याचे काम लवकरात लवकर चालू करा, कारण ते.
सांगितलं होतं की या त्या दोन गोष्टी म्हणजे संपूर्ण नाशिकामध्ये जर पहिले कुठले झाले असेल आपल्या भागातले तर या दोन कामाला मंजुरी आपण आणली होती.
आणि ती मला वाटतं जवळजवळ वर्कआउट होऊन सात आठ महिने झाले, काम थोडं ढिलं झालं आहे. पण याच्यामध्ये बंटीची एक शंका आहे, आपल्याला पण सांगितलं मी का पूर्वी असं ठरलं होतं की हा बोगदा इकडे सहा मीटर आणि या साईडला सहा मीटर, असं न करता हा असा कंटिन्यू झाला आणि तो रांग तिकडनं वरतून जाणार, म्हणजे हा बोगदा कंटिन्यू पुढे जाणार, असं प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात थोडंसं आपण लक्ष घालून काय करता येईल अजून ते बघता येईल. खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तसं साठ सत्तर टक्के आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नंतर बाकीचं पुढच्या वेळेला बघू आता आपण. नंतर ते आता जे काही रनिंग खासदार तर मला नाही वाटत काही करायला म्हणून, तर ते आपल्यालाच पुढच्या वेळेला मनात घ्यावं लागेल. आणि आपल्या ज्या ज्या काही गोष्टी त्यावेळेला आपल्याच्या माध्यमातून पुढं करू, त्यांच्या माध्यमातून एखादं काम झालं खूप आहे आपल्यासाठी, पण मला काय वाटत नाही. कोंबडेजी तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं नाही, धावपळ केली तुम्ही तेव्हा त्यांना जरा सांगा जरा.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.